नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सुप्रिया सुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात का? शरद पवार यांनी संसदेचा दाखला देत सगळं स्पष्ट करून सांगितलं. केवळ महिला मुख्यमंत्री होऊन प्रश्न सुटणार नाहीत, अजितदादाच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, रुपाली चाकणकर. राहुल गांधींनी माफी मागितल्यास माझे शब्द मागे घेणार, आमदार संजय गायकवाड यांचे स्पष्टीकरण. पंढरपुरातील आमरण उपोषणाचा आज दहावा दिवस, शासनाकडून हालचाल होत नसल्याने धनगर समाज आक्रमक. रश्मी ठाकरे होणार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री, काँग्रेस नेत्याच्या वक्तव्यानंतर किशोरी पेडणेकर यांचा दावा. महाविकास आघाडीची जागा वाटपांवर चर्चा होणार, काँग्रेस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे वीस जागांवर लढण्याच्या तयारीत. राज्यात पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर, पुढील अठ्ठेचाळीस तासानंतर काही जिल्ह्यांना धुवाधार पावसाचा इशारा. मनसैनिक जय मालोकरचा मृत्यू मारहाणीमुळे झाला, शवविच्छेदन अहवालातून सत्य समोर आले. आणि मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे दारोदारी फिरत आहेत, बावनकुळे म्हणाले महाविकास आघाडीत सीएम पदासाठी चढाओढ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम तसेच गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी बीड जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अत्यंत चोख असे नियोजन करण्यात आले होते. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर आणि पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पेठ बीडचे निरीक्षक अशोक मुदिराज, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, बीड ग्रामीण ठाण्याचे निरीक्षक शिवाजी बंटेवाड, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप, सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक देवीदास गात यांच्या निरीक्षणाखाली बीड शहरासह संपूर्ण जिल्हाभरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे गणपती विसर्जन अत्यंत शांततेत आणि निर्विघ्न पार पडले. गेवराई भाजपाचे आमदार लक्ष्मण पवार यांच्या कार्यालयात आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये आमदार पवार यांनी निवडणूक न लढविण्याच्या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी करत पक्ष बदला, भाजपा नकोच, तुतारी घ्या अशा भावना व्यक्त केल्या. बैठकीनंतर संतप्त कार्यकर्त्यांनी भाजपा कार्यालयावरील भाजपाचे बॅनरही काढून घेतल्याचा प्रकार घडला. दरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार पवार म्हणाले की गेल्या एक वर्षापासून काम करत असताना प्रचंड त्रास दिला जात आहे. लोकांच्या कामालाच आमदार म्हणून मी कामी येणार नसेल तर अशा आमदारकीचा काय उपयोग, असा सवाल उपस्थित करत पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. संजय गांधी निराधार समितीसह सर्व समित्या बरखास्त करून पालकमंत्र्यांनी गलिच्छ राजकारण केले. वाळू काढा मात्र शिस्तीने. कामाची चौकशी लागली की लगेच पालकमंत्री सेटिंग करतात. पालकमंत्री भ्रष्ट कारभाराचा उत्तम नमुना असल्याचा गंभीर आरोप आमदार पवार यांनी यावेळी केला. दोन्ही पंडितांनी वाटोळे केलेले आहे, त्यामुळे त्यांच्या घरातला माणूस निवडून येऊ देणार नाही असे म्हणत आमदार पवारांनी माजी आमदार बदामराव पंडित आणि अमरसिंह पंडित यांच्यावर तोफ डागली.
त्या दिवशी मी जे बोललो किंवा त्या दिवशी जी काही मुलाखत आपण पेपरला दिली, तो एका रात्रीतनं ठरलेला निर्णय नव्हता, तर त्याच्या मागे बऱ्याच दिवसाचं विचार विनिमय झाले होते. पण एक त्याची दुसरी एक गोष्ट जी माझ्या लक्षात आली नाही की लोकांपुढे एक प्रश्न निर्माण होणार होते की आता तुम्ही नाही तर पुढे काय, म्हणजे आपण एवढे सहज सोपे बी नाही की आपण एखाद्या पंडिताला किंवा या पंडितांनी आतापर्यंत जे आपलं रक्त शोषण केलेलं आहे त्यांना परत ह्या पदावर जर माझं माझं म्हणणं थोडं शांत डोक्याने माझं पण विचार करा, जर मला थोडा वेळ द्या. आपल्याकडनं जे जे काही इच्छुक असतील आपण शिफारस करू. मी
धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाली गावाजवळ भीषण अपघात होऊन दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाल्याची घटना आज दुपारी घडली. बीडकडून मांजरसुंबाकडे जाणारी इनोव्हा चारचाकी गाडीने दुचाकी क्रमांक एम एच तेवीस बीई सत्याहत्तर बाराला पाठीमागून जोराची धडक दिल्याने या धडकेत दुचाकीस्वार सरवर चांद शेख वय पंचावन्न वर्षे हे जागीच ठार झाले, तर नदीम बशीर शेख हे गंभीर जखमी झाले. इनोव्हा कार ही बीड येथील एका डॉक्टरची असल्याचे समजते. जखमी नदीम बशीर शेख यांना पाली ग्रामस्थांनी बीड शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच बीड ग्रामीण ठाण्याचे कर्मचारी अपघातस्थळी दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत केली. आदर्श माध्यमिक विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक सोनसळे व गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी गावातून प्रभात फेरी काढल्यानंतर ध्वजाला मानवंदना देण्यात आली आणि मुख्याध्यापकांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी संस्कृती परजणे, स्वराली लगास, प्रीती डोके, मंजू डोके इत्यादी विद्यार्थिनींनी सुंदर असे मनोगत व्यक्त केले. नंतर अध्यक्षीय भाषण झाले तर खाऊ वाटपाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक बी बी सोनसळे, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती संभाजी परजणे, विनायक गवळी, बापू जाधव देवकर तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यस्तरीय कार्यशाळा उद्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपरी चिंचवड पुणे येथे संपन्न होत असून या परिषदेस परभणी जिल्ह्यातील डिजिटल मीडियाशी संबंधित सर्व पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मराठी पत्रकार परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख प्राचार्य सुरेश नायकवाडे, परभणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष राजकुमार हटेकर, डिजिटल मीडिया जिल्हा प्रमुख किरण घुमरे पाटील, शहर प्रमुख प्रमोद अंबोरे, कार्याध्यक्ष प्रभू दिपके, लक्ष्मण मानोलीकर, बंडू बनसोडे, धाराजी भुसारे, मोहम्मद इलियास, शिवप्रसाद वाघे, विठ्ठल वडकुते, शिवशंकर सोनुने आदींनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा केंद्र डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. प्रभात फेरीनंतर सरपंच रामेश्वर खंडागळे यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण करण्यात आले, तर शाळेतील ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राधाकिसन सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उल्लेखनीय कार्याबद्दल शाळेतील शिक्षकांचा गावकऱ्यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. शाळेचे माजी मुख्याध्यापक सुभाषराव चाटे यांनी शाळेला सी सी टी व्ही खरेदीसाठी दहा हजार रुपये देणगी दिली. वैद्यकीय शिक्षणासाठी निवड झाल्याबद्दल अर्पिता सावंत, गोपाल सावंत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच गजानन सावंत, आबासाहेब शिंदे, किसनराव गायकवाड, विष्णू पवार, पांडुरंग गटकळ, भगवान काफरे, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, पंढरीनाथ माळकरी, सुभाषराव मिठे, मुख्याध्यापक कैलास जाधव, अर्जुन खोंडे, लहू गोलार, सुरेखा जाधव, लताबाई मुळे, कविता शेंडगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीधर कुलकर्णी, सूत्रसंचलन संतोष सावंत तर आभार प्रदर्शन गोकुळ बोबलट यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.